नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. ईडी कारवाईवरून शिंदे गट आणि भाजप आमनेसामने. मुख्यमंत्री शिंदे गटाचा भाजपला घरचा आहेर, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान ईडी कारवाईवरून महायुतीमधील शिंदे गट आणि भाजप पक्षामध्ये चांगलाच वाद पेटला असून दोन्ही गट दोन्ही पक्ष आमनेसामने आले आहेत. दरम्यान या संदर्भात बोलत असताना मुख्यमंत्री शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते गजानन कीर्तिकर यांनी भाजप पक्षाने आता तरी आमच्यावरती होणारे ईडीचे प्रयोग थांबवले पाहिजे, अन्यथा आम्हाला आमची कठोर भूमिका घ्यावी लागेल असं म्हणत भाजपला घरचा आहेर दिला आहे. दरम्यान गेल्या काही दिवसापासून सातत्यानं राज्यामध्ये विविध पक्षातील नेत्यांवरती ईडीची कारवाई होताना दिसत आहे. मुख्यमंत्री यातच मुख्यमंत्री शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते गजानन कीर्तिकर यांच्या मागे देखील ईडीचा ससेमिरा सुरू होता, परंतु गजानन कीर्तिकर मुख्यमंत्री शिंदे गटात सामील झाल्यानंतर त्यांची ईडी चौकशी थांबली होती. मात्र पुन्हा एकदा सातत्यानं मुद्दामपणे ईडीवाले चौकशी झाली असतानाही मुद्दामपणे ईडीवाले चौकशी झालेली असतानाही पुन्हा पुन्हा तेच प्रश्न विचारून अटक होईल असं टेन्शन व्यक्तीच्या डोक्यात निर्माण करतात असा आरोप करत गजानन कीर्तिकर यांनी ईडी कारवाईवरून भाजपला सुनावलं आहे. दरम्यान आमचा सत्तेतील मित्रपक्ष असलेला भाजप पक्षच या प्रकारच्या कारवाई करत असल्याचा आरोप देखील यावेळी गजानन कीर्तिकर यांनी केला आहे. मात्र कीर्तिकर यांच्या या आरोपामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून महायुती सरकारमध्ये सर्व काही अलबेल नसल्याचं बोललं जात आहे. दरम्यान या संदर्भात पुढे बोलत असताना गजानन कीर्तिकर म्हणाले, या ईडीच्या कारवाईमुळे मी एकटाच नाही तर मुख्यमंत्री शिंदे गटातील अनेक प्रमुख नेते देखील त्रस्त आहेत. त्यामुळे भाजपने याचं गांभीर्य लक्षात घ्यावं, अन्यथा राज्यात पुन्हा मोठा राजकीय भूकंप होईल असा इशारा देखील कीर्तिकर यांनी दिला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.